महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
तर त्यांचं मी इथून नतमस्तक होऊन माफी. रील स्टार यज्ञेश खपले, सारिका लकासे आणि अंजली गनोरे हे सांभाळतील आणि मार्गदर्शक म्हणून आमच्या जगदीश मामाचे मिसेस, त्यानंतर मीनाताई दर्ज, सतीश चंदन गनोरे. 137 वाडा पूर्ण आला आपला जुना वाडा चंद्रकांत 270 कार्यकर्ता एखाद्या समाज बांधव त्याच्या. चला, शेवटचं 282 आहे का? म्हणजे चिठ्ठी काढायला विशेष करून.
हिंगुलिका हिंगू लंबिका देवी या देवीच्या आशीर्वादाने, कृपेने आज मला भावसार समाजाने आमंत्रण दिलंय. किरण भाऊच्या मार्फत, सचिन लकासे भाऊ यांच्या मार्फत, सूर्यवंशीताई हे माझे सर्व परिचयाचेच आहेत पहिल्यापासून शिवसेनेमध्ये असल्यामुळे. आणि आज एवढी मोठी संधी, एवढ्या मोठ्या स्टेजवर तुम्ही मला आपल्या समाजाकडून एक खूप मोठा मानसन्मान दिला, त्याबद्दल सर्वप्रथम आपलं सर्वांचं, भावसार समाजाचं खूप खूप धन्यवाद. दुसरी गोष्ट, तुमचं हे तिसरं वर्ष आहे. या कार्यक्रम खूपच सुंदर वाटला मला. मला थोडा वेळ झाला यायला. किरण भाऊनी सांगितलं होतं वेळ, पण आमच्या सासऱ्यांची तब्येत बरोबर नसल्यामुळे मला थोडा वेळ झाला. पण आता मला खंत वाटते की मी थोडं लवकर यायला पाहिजे होतं. खरंच खूप महिलांनी इथे सरलाताई ज्या इथे संगीतकार आहेत आपलं, मी त्यांनाही बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून ओळखते. त्यांच्या गाण्यावर बऱ्याच महिला थिरकल्या, त्या आजीबाई पण थिरकल्या, मला खूप आनंद वाटला. एक लहानशी चिमुकली बऱ्याच वेळ नाचत होती. पहा, यालाही एक स्टेज डेअरिंग म्हणतात, त्याप्रमाणे ती मुलगी सुद्धा बऱ्याच वेळ नाचली. किरण भाऊ सदा प्रत्येकांच्या हाकेवर धावणारे आमचे किरण भाऊ आहेत. त्यांच्यामार्फत मला इथे बोलवलं गेलं, काकूंच्या मार्फत मला इथे बोलवलं गेलं, गणोरे काकू, म्हणून मी त्यांचेही खूप खूप आभार मानते. आणि बक्षिसं मला खरंच आवडलेली आहे. चांदीचा शिक्का दिवाळी 4 दिवसावर आहे आणि चांदीचं जे नाणं दिलंय ते आता चांदी कुठे चालली आपल्यालाही माहिती आहे. आणि सर्वजणी त्यांचा लकी ड्रॉचा नंबर ऐकल्यावर इतके आनंदित होत आहेत. त्याचप्रमाणे देवीचा प्रसाद, देवीचा आशीर्वाद म्हणून साडी भेटली, ती सुद्धा खूप भाग्याची आहे. सगळ्या महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद दिसत होता. खरंच हे कार्यक्रम खूप, तुमच्या या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा किरण भाऊ आणि समितीचे अध्यक्ष अमित भाऊ लोखंडे, लकासे भाऊ आणि इतर तुमच्या ट्रस्टमधले सर्व मान्यवरांचं मी खूप खूप पुनश्च एकदा अभिनंदन करते आणि मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. आणि आपला पूर्ण भावसार समाज बघू आता उमेदवार पुढे, आता महानगरपालिका तोंडावर आले आहेत, पण मग मला जर उमेदवारी पुढे मिळाली तर मला सर्वांचा आशीर्वाद आणि साथ असू द्या. ही तुमची मुलगी, सून, बहीण काही म्हणा, मला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज लागेल आणि त्यासाठी धन्यवाद. नाव प्राजक्ता विश्वनाथ राजपूत, माजी नगरसेवक, तडकेश्वर नारळीबाग. आजचा हा कार्यक्रम हिंगोलिका देवीच्या नवरात्रनंतर झालेला हा कार्यक्रम आहे आणि ह्या कार्यक्रमाचा आनंद आम्ही सर्वांनीच घेतला. भावसार समाजाच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला होता. तर या ठिकाणी तिथे देवीचा आशीर्वाद म्हणून महिलांना साड्या वाटप केलेल्या आहेत लकी ड्रॉनुसार आणि त्याचप्रमाणे चांदीचे कॉईनसुद्धा देण्यात आलेले आहेत. आणि चांदीचं कॉईन दिवाळीच्या तोंडावर मिळणं म्हणजे हे दिवाळी चांगली जाणार यासाठी सगळ्या महिलांना त्याचा आनंद आहे आणि भावसार समाजाला या कार्यक्रमाच्या खूप खूप शुभेच्छा.
थोडासा व्यवस्थित करतो, काय वाटतं?
माझं नाव सारिका अशोक लखासे. मी रंगार गल्लीमध्ये राहते.
काय सांगाल, तुम्हाला आज एक कॉईन भेटला?
आनंद झाला मला.
काय आनंद व्यक्त करता?
आनंद.
किती वेळेस भेटले तुम्हाला असे पदक?
Second time.
आहे का?
स्मिता विजयकुमार सूर्यवंशी. नवरात्र उत्सव 2025, छत्रपती संभाजीनगर, हिंगुलांबिका मंदिर, रंगार गल्ली इथे हा कार्यक्रम सातत्याने ते गेल्या 13 वर्षापासून होतो आहे. अतिशय उत्साहाचं वातावरण असतं आणि पूर्ण समाजाचे लोक यामध्ये सहभागी असतात. सुरुवातीला पहिल्या दिवशी अतिशय जल्लोषामध्ये देवीची मिरवणूक काढण्यात येते आणि 10 दिवसाचा आलेला देवीचा जो प्रसाद असतो, त्या प्रसादाच्या ज्या साड्या असतात, ब्लाऊज पीस असतात, त्या प्रत्येकच येणाऱ्या सुहासिनीची आम्ही ओटी भरतो. आणि लकी ड्रॉद्वारे ह्यावेळेस 12 कॉईन्स आणि स्वामी समर्थांच्या अतिशय रेखीव अशा पादुका आम्ही त्या करणाऱ्या ज्या नवदुर्गा होत्या त्यांना पण आम्ही त्याचं वाटप केलेलं आहे. आणि आलेली प्रत्येक महिलेला लकी ड्रॉद्वारे आम्ही साड्यांचं पण वाटप केलेलं आहे. अतिशय उत्साहाने हा सर्व कार्यक्रम पार पडलेला आहे. जय हिंगलाज.
येत आहे.
आपल्या संभाजीनगरमध्ये प्राचीन काळापासून जवळजवळ 300 वर्षापूर्वीची हिंगुलांबिका मंदिर आपल्या रंगार गल्लीत आहे. इथे पहिल्यांदी जवळजवळ 80% भावसार राहत होते, म्हणून त्याला रंगार गल्ली नाव ठेवलेलं होतं. परंतु आता हिंगलाज नगर हे नाव ठेवण्याचा प्रस्ताव आमचा गेलेला आहे. हा कार्यक्रम जो झाला हा आता 3 वर्षापासून सुरू आहे. त्याच्यामध्ये युवक सगळे पोरं आहे, त्यांनी हा सगळा कार्यक्रम केला. प्रत्येक महिलाला त्यांनी, चाहे वयोवृद्ध असेल, छोटे असेल, वयाने काही असेल, प्रत्येकाचा आदर आणि सत्कार केला. सगळ्याला नम्रतापूर्वक वागणूक दिली. असाच हा कार्यक्रम चालावा, देवीची प्रगती व्हावी, आपल्या समाजाची प्रगती होऊन सर्व समाज एकत्र यावा एवढीच विनंती.
जय भावसार, जय महाराष्ट्र. फार आनंदाचा दिवस आहे आज आमच्यासाठी, कारण मी, अमित लोखंडे, सचिन लखासे, व्यंकटेश कुसुमकर, योगेश जुनागडे, तुषार चव्हाण, सचिन चव्हाण, श्याम खपले आणि आमची ही पूर्ण टीम हे जगदीश मामा चव्हाण, धनंजय कंकाळ, त्याच्यानंतर रत्नाकर तांदळे, प्रकाश वसे, चंद्रकांत गुजर यांच्या मार्गदर्शनाखाली चालते. विशेष म्हणून तुम्हाला आनंदाने सांगेल की आमचा समाज हा क्षत्रिय आहे. क्षत्रिय तर आहेत आहेच, पण आमचा क्षत्रिय समाज कुठेही मागं नाही. मराठवाड्यामध्ये 28 स्वातंत्र्य सेनानी हे भावसार समाजाचे आहेत. आणि लाजिरवाणी गोष्ट आहे की महाराष्ट्र शासनाचा एकाही नेत्याचा, कोणताही मुख्यमंत्री असो तो, एकाही मुख्यमंत्र्यांनी किंवा एकाही कलेक्टरांनी याची नोंद घेतलेली नाही.
आज आपल्याकडे एवढं मोठं सिद्धार्थ गार्डन उद्यानमध्ये मराठवाडा मुक्ती संग्रामाचे नावं, फोटो आहे, पण त्याच्यात आमच्या भावसार समाजाचा एकाचाही नावाचा उल्लेख नाही. ही फार खेदाची गोष्ट आहे. त्याच्यानंतर आम्ही भावसार समाजाच्या वतीने देवीचा फार मोठा आशीर्वाद समाज बांधवांना व संभाजीनगर नव्हे, पूर्ण देशामध्ये, पूर्ण वर्ल्डमध्ये याच्या जॅकपॉट हा पिक्चरसुद्धा ह्या देवीच्या नावावर झालेला आहे. ही देवी गुलिस्तान पाकिस्तानची मूळ आहे. तिथं तुम्ही आज पण बघू शकतात, काही मुस्लिम आणि फौजी लोक तिथं त्या देवीची पूजा करतात. ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि हे जे आमचं रंगारगल्ली मंदिर आहे, इथंसुद्धा मागचं 12 बाय 40 हे एका मुसलमानाने आमच्या समाजाच्या करता दान म्हणून जागा दिली. हे फार अभिमानाची गोष्ट आहे. हिंदू मुस्लिम काही राजकीय लोक भांडण करतात, ठीक आहे, काही ठिकाणी असेल, पण काही इतर समाज म्हणजे काही गुंडप्रवृत्तीतले लोक भांडण करत असत, पण हिंगलाज माताला पाकिस्तानमध्ये पण आणि इथं रंगारगल्ली जे मिनी पाकिस्तान म्हणले जातं, सिटी चौक, बुड्डी लाईन, हरिया ह्या एरियामध्ये, बारुगनाला ह्या एरियामध्ये ते मंदिर असताना पण तिथं मुस्लिम माणसांनी जागा दान तर दिलीच, पण तिथं आत्तापर्यंत कधी हिंदू मुस्लिम त्या मंदिराच्या आजूबाजू वाद झालेला नाही. आणि आता समाजाचं पाहिलं तर आमचं म्हणजे तसं युवकांचं हे 13वं वर्ष, पण आमच्या टीमचं हे तिसरं वर्ष आहे. फार आनंदात पूर्ण समाज बांधवांनी आमच्यावर जो विश्वास, प्रेम जो आमच्यावर ठेवलेला आहे, तो विश्वासाला आम्ही कधी तडा जाऊ देणार नाही. आता सगळ्यांनी सांगितलेलंच आहे, चांदीचे शिक्के वाटप करतो, कधी आम्ही साड्या वाटप करतो. आजपर्यंत आम्हाला ह्या जिल्ह्याचे माजी खासदार चंद्रकांतजी खैरे साहेब, आत्ताचे विद्यमान मंत्री अतुलजी सावे, संजयजी शिरसाट, प्रदीपजी जयस्वाल, विशेष करून अंबादासजी दानवे, संजयजी केनेकर यांचं नेहमी आम्हाला योगदान राहतं ते. आणि आमचे मित्र व माजी नगरसेविका सो प्राजक्ता विश्वनाथ राजपूत हे नेहमी आम्हाला सहकार्य करतात. आमचे उद्योगपती बिडकीनचे संजय टेलर, त्यांना टेलर म्हणून पदवी दिलेली आहे तिथल्या लोकांनी, संजय दौंडे उर्फ टेलर, ह्या सर्वांचा आम्हाला नेहमी साथ व प्रत्येक बाबतीची मदत राहते. असेच विश्वास व दान व आमच्याकडून चांगले कामं करून घेतात हे सगळे लोक, त्यांचा मी शतशः आभारी आहे. तुमच्या विश्वासाला कधीच तडा जाणार नाही, जाऊ देणार नाही. पुढच्या वर्षी परत एकदा जल्लोषमध्ये, उत्साहामध्ये आम्ही कार्यक्रम घेऊन येऊ. बोला हिंगलाज माता की जय, हिंगलाज माता की जय. माझं नाव किरण गणोरे.
मी जगदीश चव्हाण, हिंगलाज माता मंदिरचा माझा अध्यक्ष आणि सध्या त्या टीमचा मार्गदर्शक. जे हिंगलाज माता मंदिर रंगारगल्ली हे आमचं गेल्या 300 वर्षापूर्वीचं जीर्ण मंदिर आहे आणि अतिशय प्रसिद्ध असं मंदिर आहे. ग्रामदैवत आहे आणि भावसार समाजाची ही कुलस्वामिनी आहे.
तर या नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने आम्ही नवरात्रामध्ये जो उत्सव करतो त्याची आम्ही मिरवणूक काढतो, जल्लोषामध्ये मिरवणूक काढतो आणि त्यानंतर समाजासाठी एक काहीतरी भरगच्च कार्यक्रम करायचा म्हणून असा हा कार्यक्रम आम्ही घेत असतो. त्या माध्यमातून समाजाला एकत्रित करणं, समाजाचं संघटन करणं, समाजाच्या सुखदुःखासाठी धावून जाणं आदी कार्यक्रम आम्ही घेत असतो. आणि त्यासाठी माझ्या मार्गदर्शनाखाली काम करीत असलेले अमित लोखंडे, किरण गणोरे, योगेश जुनागडे, कुसुमकर, नितीन लखाशे, सचिन लखाशे, अमित चव्हाण, इतर सर्व कार्यकर्ते अतिशय धडाडीने आणि परिश्रमपूर्वक कार्यक्रम करून आयोजित करतात. त्यांना मी धन्यवाद देतो.
अंकुश कुसुमकरे गेल्या 4 वर्षापासून मी या न्यू ट्रस्टच्या याच्यामध्ये काम करत आहे, कार्यरत आहे. काम करताना एक वेगळं स्फूर्ती इथे भेटते. 450 वर्षापूर्वीचे आमचे हिंगलाज माता मंदिर आहे, तरीही छत्रपती संभाजीनगर इथे माहीत नाही. आम्हाला तिला ग्रामदैवत असं घोषित करायचं आहे. ती ग्रामदैवत आहे. सिटीच्या गुलमंडी अशा एकदम छत्रपती संभाजीनगर या सिटीच्या मध्यवर्ती ठिकाणी ते मंदिर आहे. त्याचं नुकताच आत्ता 2 वर्षापूर्वी वज्रलेपन झालं होतं. वज्रलेपनामध्ये कार्बन टेस्टिंगमध्ये असं आढळून आलं की आर्कोलॉजी डिपार्टमेंटने ती 350 वर्षापूर्वीची अंदाजे मूर्ती असावी असं घोषित त्यांनी केलं आणि ती मूर्ती खरंच चांगली आहे, भव्य दिव्य.